नमस्कार सगळ्यांना, आज आपल्या ब्लॉगमध्ये पहिल्यांदा स्वागत करते तुमचं. तर काय करायचं रेसिपी आज सांगताल का जरा माहिती ओलीशे आमच्या?
सांगते युट्यूबरला ग.
हां, यूट्यूबरांना आहे ना, सॉरी सॉरी.
हा.
हां, मग सांगा की ओलीशी माहिती काय करायची ती आज.
उलिश माहिती सांगते की.
ओलीशला का सगळे सांगा, म्हणजे त्यांना बी कळेल कसं करायचं असतं रेसिपी.
हा. होय.
हां, मग सांगा काय.
तर आज बनवायची आपल्याला आंब्याची चटणी. तर आज आंब्याची चटणी आहे ना, मी वेगळी बनवणार आहे.
चटणी? का?
का म्हणजे मला आवडते म्हणून.
ती मिक्सरमध्ये बारीक करून करतेत ना?
नाही नाही नाही, आज आंबा खिसून घेतलाय. मोठा आंबा होता, मोठा आंबा खिसून घेतलाय मी.
काजू आंबा होता का?
कसला होता काय माहिती नाही मला.
नाही, बदामी बदामी, सॉरी, बदामी.
हा, तर हे आंबा खिसून घेतलाय. आज चुलीवर स्वयंपाक केलाय, भाकरी बाजरीच्या, हादगीची फुलं आणि आंब्याची चटणी,
हां. आणि बाजरीची का ज्वारीची भाकर? हां, बाजरीची भाकर.
बाजरीची भाकरी. चला, पहिलं तर आपण ह्याच्यात तेल टाकून घेऊया.
हां, एक मिनिट थांबा, मला तिकडे बसू द्या जरा.
तर पाऊस पडल्यामुळे सगळा खडूक शेण बिन सगळं धुवून गेलंय.
ह्याच्यात
आता सारवायचं म्हटलं तर ज्या दिवशी सारवलं ना त्या दिवशी मुद्दाम पाऊस येतो.
मग काय? चुकून ती पण येणार ती पण.
हा, आणि मुद्दाम येतो, राहत नाही, शेण सगळं निघून जातं. त्याच्यामुळं काय सारवलंच नाही बाहेरचं.
हां. तर ह्याच्यात मस्त असं तेल टाकून घेतलेलं आहे.
तर पहिल्यांदा ह्याच्यात टाकून घेऊया. आधी जिरं टाकलं तर करपून जाईल सगळं. पहिला तर टाकूया लसूण घेतलाय बघा थोडासा ठेचून असा.
हां.
आणि टाकूया थोडंसं जिरं.
आपल्या घरची वांगी आले.
वांगी आता उद्या बिद्या करूया आता.
उद्या लय भारी वांगी आले ते.
लसूण थोडासा भाजला की त्याच्यात कांदा घेतलेला चिरून टाकूया आपण.
हम्म. बया.
आंबा म्हणलं की प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटतंय बघा लगेच.
100% सुटणार.
आणि आज माझी चुलीवरची आंब्याची रेसिपी म्हटल्यावर तर सुटणारच सुटणार.
सगळ्यांना सुटणार.
हा.
मावशी तर म्हणाल मला का बोलवणार अगं, हा? लगेच चालूच तिकडं.
हम्म.
मग हे कडनं आजी म्हणणार तू एकटीच खाती, मला बोलवलं नाही तू, हा?
नाही नाही, तसं नाही म्हणणार. आई म्हणती लगेच ती पण करून बघती अशी म्हणणार आई.
असं म्हणते काय?
हा.
ओके.
तर छान असा लालसर कांदा भाजून घेऊया आपण.
हा, लय करपवायचा नाही, नाहीतर तुम्हाला दुसरा कांदा करावा लागल हे करायला.
नाही नाही, लय करपवायचं नाही. मी पण पहिल्यांदाच बघायला लागले, म्हणलं नवीन काहीतरी करावं, म्हणलं आंब्याची चटणी वेगळी म्हणून मी पण करायला लागले.
हा.
बघू आता कशी होती.
ओके. मी तर पहिल्यांदाच अशी कप बघितली करताना कुणाची तरी.
नाही नाही, करते की असं आंब्याची चटणी करते ती की करत कशी नाही ती.
म्हणजे तुझ्या हातची पहिल्यांदाच बघते का करताना, म्हणजे असं कुणाची बघितले नाही.
हा हा. काय तू बघितली नाही काय?
नाही कुणाची खाल्ली आपण, ती मिक्सरमध्ये बारीक करूनच केली ती.
आता काय करायचं माहिती का?
काय
आता मेथीचं पराठे करायचे होते. आजीनं सकाळी मेथीचं पराठे केलं होतं, लय भारी झालं होतं.
केलं मेथीचं पराठा आणि भाजी मेथीची
आता आणावं लागेल इकत.
हाय ते करा भाज्या.
मला असं वाटायचं की मेथीच्या भाजीचा पराठा कडू होते तर, पण अजिबात कडू होत नाही, ते एकदम भारी लागलं सकाळी मेथीचं पराठा केलेलं.
भाजी कडू असते की पण त्याची.
भाजी कडू असते, मला पण असंच वाटत होतं होत्यात काही काही कडू, पण नाही ते झालं.
ओके.
लय भारी पराठा झाला. आई म्हणजे सकाळी करूया मेथीचं पराठा. मग आम्ही दोघींनी मिळून केलं. आईने सांगितलं चला मग छान असं बघा कांदा भाजून झालाय.
हा, झालेला आहे.
नवीन नवीन काय तर म्हणलं करत राहावं आणि खात राहावं पावसा पाण्याचं.
हा. पावसा पाण्याचं भजी करते का आता मग?
भजी बिजी बांगडी भजी करणार आहे की मी.
बांगडी भजी ना?
हा, वेगळं भजी करायचं काहीतरी दाखवते मी तुम्हाला करल्यावर.
हे लय छान लागते माहिती आहे का बांगडी भजी. करल्यावर कधी करायचं?
करल्यावर म्हणजे मी रेसिपीज बनवणार आहे.
उद्या?
उद्या नाही, माझा तेलाचा डबा संपलाय.
बया.
माहिती का?
नवीन आणू की, थांब, जायला लागल त्याला आता.
तेलाचा डबा संपलाय आमचा, त्यामुळं भजी बिजी मागाय नाही.
मग काय आहे?
तर ज्यावेळेस तेल नाही ना त्यावेळेस भजी खायचं.
मला तर फिंगर चिप्स खायचं लागलं होतं, पण म्हणलं आता तेलाचा डबा संपलाय म्हणल्यावर काय करू?
चला मस्त असं बघा कांदा भाजून झालाय लालसर, लय करपवल्यावर पण चांगलं लागत नाही, म्हणून लाल लाल बघा कांदा भाजून घेतलाय.
हा.
तर आता ह्याच्यात घेऊया आपण आंबा आहे किसून घेतलेला आहे ती. आता थोडासा पिळून घ्यायचं कारण हे त्याला पाणी सुटले असं, तरी टाकून घेऊया.
तर टाकून घेऊ. बघू.
थोडासा आंबा आंबट पाहिजे होता, हे आंबट आहे का नाही काय माहिती नाही, मी पण बघितला नाही खाऊन.
मी खाल्लाय की.
बघितलाय
गोड छान आंबा आहे नुसता. काय करते आता त्याला आंबट करायला?
कसं करायचं, आंबट नाहीच की मग.
ती बदामी आंबा आहे ना, त्यामुळे तसं झालं. गोड छान नुसता आंबा आहे. आणि ती मोठा होता, बारीक पण नाही आणखी. तसा ठेवा.
बघू तरी आता कसं लागतंय, पहिल्यांदाच आपण बनवलं या.
आंबा आंबटच नाही तर आता गोडच झाले ते पावसानं.
आंबट खायचं छान असं हलवून घेऊया आता ह्याला. आणि एक चमचा मीठ,
मीठ, मीठ लय महत्वाचं आहे, मीठ इसरायचं नाही कधी.
एक चमचा मीठ टाकूया ह्याच्यात. मसाला बिसाला आहे का घरात कुठला? नसणारच आहे. थोडीशी हळद टाकूया, थोडंसं तिखट पण टाकूया ह्याच्यात.
तिखट.
तिखट लाल चटणी नाही का?
हं.
तर एक चमचा आपण ह्याच्यात लाल तिखट टाकून घेऊया, कारण लाल तिखटानं जरा भारी लागतं.
हो ना.
आणि आता ह्याच्यात टाकूया वरून थोडंसं शेंगदाण्याचं कूट. तर शेंगदाण्याचं कूट मोठं मोठं पाहिजे होतं, आपल्यापाशी बारकं आहे त्याच्यामुळे आपण बारकंच टाकून घेऊया.
त्याला काय होतंय तेव्हा?
आणि छान असं आता ह्याला हलवून घेऊया. आता थोडासा कलर चेंज होणार आहे ह्याचा आता चटणीमुळं.
मग काय, त्यात चटणी टाकली.
थोडा जाळ कमी करते आता.
मग काय आहे?
चुलीवरची आंब्याची चटणी ठीक आहे ना, तुला आवडते तर का?
हा, मग काय आहे? मी कधी खाल्लीच नाही तर.
मग
म्हणजे ही अशी खाल्ली नाही ग, बाकी तशी खाल्ली की तू बारीक केलेली ती.
बारीक केलेली पण चांगली लागती आणि ही पण चांगली लागती.
हो. आजीच्या घरी गेल्यावर बी केलती, तिकडे मामाकडे गेल्यावर.
केलती का?
लय आवडली आजीला तर.
आजीला आवडली ना?
पण ती गोडच झालती.
कसं काय?
अगं, आंबाच गोड होता.
साखर टाकली असेल त्यात,
मगन आता आंबा म्हणल्यावर.
दही टाकली असेल.
नाही, थोडीच टाकले होते.
तर चला आता ह्याच्यावर एक 5 मिनिटं आपण ताट झाकून ठेवूया.
हा.
ठीक आहे, आता 5 मिनिटं काढ पडदिशी. अरे अरे, धूर झाला.
दूर झाला की तर.
आता ते घालव धूर पहिला. आपली आता काय आंबे.
चला, 5 मिनिटं झाली की आपण ताट बाजूला काढून घेऊया आणि चटणी आपण हाय अशी हलवून घेऊया.
चटणी खाली चिटकली की त्याला.
मग आता
हो का?
चला, आपण आता हे ताटात काढून घेऊया बाजूला.
मला देते काय पडदेशी खायला?
काय नाही.
वासले भारी याला त्याचा.
फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ माझ्या चटणीचा.
फोटो काढ. चटणीचा फोटो काढ. थांब थांब, एक मिनिट. आई, ह्याला काय झालं? हां, आपला फोटो काढायचा कार्यक्रम झालेला आहे. मग ह्याचा काढायचा कार्यक्रम करून घ्या की पडदेशी आता.
चला, चटणी काढून घेऊया बाजूला.
ओके. चुलीवरची आंब्याची चटणी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा, है ना?
आणि तुम्ही पण करून बघा, खाऊन बघा, चव कशी असते ह्याची.
हां, आता मी टेस्ट करणारच आहे, मग मी तुम्हाला बी सांगते कशी लागते ते.
चला, करा मग.
चला, आता काय इथंच बसून रोडवर
इथंच बसून करायची.
तशीच खायची वय?
हां, आणजा की भाकरी, जा मग थोडीशी.
एक शपथ पोळला असतं की तावा मला. हळू की जरा.
आणजा, जा बरं भाकरी आणजा.
भाकरी घेऊ का?
हां,
एक मिनिट, आलीच.
घ्या, थोडीच घे, थोडीच घे, लय घेऊ नको.
का ग?
म्हण्या,
तुला पण खायची काय?
तिला हान बाजूला.
बघू काय खाऊन म्हणती काय तू? खा.
खा की,
गरम आहे ग.
फुकून खा,
फुकून देते का तू?
खा.
नाही ना?
वर बघून सांगणार आहे काय? राहू दे मग, ठेवू.
नाही ग, चांगली झाली, चांगली झाली.
हा,
आमची रेसिपी कशी वाटली आणि ही आंब्याची चटणी एकच नंबर झाली, काही विषय नाही ह्याच्यात. तर मग चला, आमची आंब्याची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगणारच आहे तुम्ही. तर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला तर विसरू अजिबात नका. तर चला, tata, bye bye.
Bye bye.